दरडोई उत्पन्नाचं वाढत असलेलं प्रमाण आणि कर्जासह विविध शासकीय कामांसाठी आवश्यक असणारं आयकर रिटर्न यामुळे दरवर्षी इन्कम टॅक्स रिटर्न भरणाऱ्यांची संख्या वाढू लागली आहे. या वर्षाअखेरीस तब्बल 8 कोटीहून अधिक इन्कम टॅक्स रिटर्न भरले गेले आहेत. हा आजवरचा उच्चांकी आकडा आहे. इतक्या मोठ्या संख्येनं रिटर्न भरल्याबद्दल आयकर विभागानं करदात्यांप्रती कृतज्ञता व्यक्त केली आहे.
वर्षाअखेरीला आयकर विभागानं नवा विक्रम केलाय. 2023-24 या वर्षासाठी आतापर्यंत 8 कोटीहून अधिक इन्कमटॅक्स रिटर्न जमा झालेत. आजवरच्या ITRपेक्षा ही संख्या उच्चांकी आहे. यापूर्वी करदात्यांनी 2022-23 या वर्षासाठी एकूण 7,51,60,817 ITR सादर केले होते. मात्र मागील वर्षीच्या ITRच्या संख्येपेक्षा यंदा अधिक ITR वर्ष संपण्याच्या 3 महिने आधीच जमा झाले आहेत. आयकर विभागानं यासंदर्भातील एक पोस्ट शेअर केली आहे. आम्हाला 8 कोटींचा आकडा गाठण्यात मदत केल्याबद्दल आयकर विभाग सर्व करदाते आणि कर व्यावसायिकांचे आभार मानत असल्याचं त्यांनी नमूद केलंय.